आणि अधिकाऱ्यांना दम देणाऱ्या अजित पवारांनी राजीनामा द्यावा असं संजय राऊत म्हणाले. बेशिस्त खपवून न घेणारे अजित पवार पोलीस अधिकाऱ्याला दम देतात, नैतिकदृष्ट्या त्यांना पदावर राहण्याचा अधिकार नाही अशी टीका संजय राऊतांनी केली आहे.
राज्याच्या तिजोरीला चुना लावणं, तुम्ही अर्थमंत्री आहात, हे प्रकरण समोर आल्यावर नैतिक दृष्ट्या अजित पवारांना सरकारमध्ये राहण्याचा अधिकार खरं म्हणजे उरत नाही. याआधी नैतिकतेच्या मुद्द्यावर अशा प्रकरणामध्ये अनेकांना राजीनामे द्यावे लागलेले आहेत.
महसूल प्रशासन आणि पोलीस प्रशासन ते पण एक शासनच आहे. शास एक शासनाची एक व्यवस्था दुसऱ्या शासनाच्या व्यवस्थेवर, म्हणजे महसूल प्रशासन आणि पोलीस प्रशासन मिळून ग्राम प्रशासनावर कारवाई करत, हास्यास्पद नाही आहे का? आणि यामध्ये गावकऱ्यांची काय चूक आहे? गावकऱ्यांना रस्ता पाहिजे आहे ना, आणि त्याच्याकरता तो मुरुम लागणार आहे, आणि तो लागणारा मुरुम तुम्ही काढू देत नाही म्हणून त्या ठिकाणी सगळेजण जाब विचारायला लोक आलेले आहेत.
त्यांचा बोलण्याचा हेतू काय होता, तिकडे काय त्याच्याबद्दल संभ्रम निर्माण झाला. शेवटी अजितदादा चुकीच्या कामाला फार त्या ठिकाणी कुणाला फोन करत नाही. आमच्याकडे जेव्हा एखादी तक्रार येतं तेव्हा तक्रारीत आम्हाला एखाद्या चुकीचं सांगतं, आम्ही एखादा फोन लावतो, अधिकाऱ्याकडनं समजून घेतो. त्यावेळी मात्र काही गल्लत झाली असेल तर मला वाटतं याच्यामध्ये अजितदादा जास्त सांगू शकतील.
आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी I P S महिला अधिकाऱ्याला फोनवरनं दम भरला. मात्र हे नेमकं प्रकरण काय आहे, मुरुम कशासाठी उपसला जात होता, हे मुरुम कोण काढत होतं हे पाहण्यासाठी पुढारी न्यूजने कुर्डू गावात धडक दिली. यावेळी गावाच्या रियालिटी चेकमध्ये अनेक गोष्टी स्पष्ट झालेल्या आहेत, समोर आलेल्या आहेत. कारवाई दरम्यान अंजना कृष्णा या पोलीस गणवेशात नव्हत्या. याशिवाय त्यांच्या सुरक्षा रक्षकाने मुरुम घेऊन जाणाऱ्या गाडी ड्रायव्हरला बंदुकीने धमकावल्याचाही आरोप ग्रामस्थांनी केला आहे.
काल प्रसारमाध्यमावर अजित पवारांचा आणि कृष्णा जे I P S अधिकारी अंजली कृष्णा यांचा व्हिडिओ व्हायरल प्रचंड झाला होता. त्या गावामध्ये मी आता सध्या आलो आहे. कुर्डूवाडीतील कुर्डू हे गाव आहे, ज्या उत्खनन मुरुम उत्खननाच्या कारवाई काल झाली जी झाली त्या गावामध्ये आलो आहे मी. त्या गावातले ग्रामस्थ माझ्याबरोबर आहेत. काय घडलं होतं काल नक्की?
तर इथं अवैधेचा संबंध येत नव्हता. इथं रितसर आमच्याकडे सगळ्या डॉक्युमेंट आहेत, त्या ह्या डॉक्युमेंटच्या आधारावरती काम चालू होतं. मग ह्या डायरेक्टली इथं जे टिप्परचा ड्रायव्हर आणि हे शेतकरी इथं ह्या शेतकऱ्यांच्या डायरेक्टली कानाला रिव्हॉल्वर लावली. त्या ड्रायव्हरला, जे सी बी ड्रायव्हरला बेसबॉलची स्टिक आहे जे व्हिडिओमध्ये दिसते तुम्हाला, त्या बेसबॉलच्या स्टिकनं त्या ड्रायव्हरला ताणून मारण्याचा प्रयत्न त्या तलाट्याने केला आणि मारलं पण त्यांनी. ॲक्च्युली त्या ड्रायव्हरला मारलं आणि ह्या शेतकऱ्याला डायरेक्ट रिव्हॉल्वर लावून खाली बसवलं गेलं. मग इथून परत दुसऱ्या शेतकऱ्याने आम्हाला फोन केल्यानंतर आम्ही पदाधिकारी असेल, ग्रामस्थ बऱ्यापैकी इथं मोठ्या संख्येने सगळेजण गोळा झाले होते.
मग मोठ्या संख्येनं गोळा झाल्यानंतर आम्ही रितसर ही सगळी डॉक्युमेंटली आम्ही त्यांच्यापाशी घेऊन आलो होतो. मग ॲक्च्युली मॅडम जे आहेत त्या त्यांना भाषेचा प्रॉब्लेम, मॅडमला ह्या डॉक्युमेंट किंवा ह्या वर्क ऑर्डरचा काही विषय त्यांच्या लक्षात आला नाही, मराठी आणि त्यांचं हिंदीत नसल्यामुळं. मग त्यांचा विषय त्यांच्या लक्षात न येण्यामुळं ते थोडंसं सातत्यानं ता कारवाईची भाषा करायला लागल्यानंतर नाही इलाज असतो, आदा आदरणीय दादांना फोन झाला होता. आदरणीय दादांनी त्यांना सविस्तरच बोललेले आहेत, त्याच्यात कुठलंही येडवाकडं काही शब्द किंवा दमबाजीचा विषय येत नाही. पण जर त्या राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला एखादा